अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 548 डी मार्गावर गतिरोधक असतील तर एचसीपीएल कंपनीला लिंबागणेश येथे गतिरोधक बसविण्यात अडचण काय? बीड तालुक्यातील अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय राज्यमार्ग क्रमांक 548 डी महामार्गावरील येळंबघाट येथे ग्रामस्थांच्या मागणीवरून गतिरोधक बसविण्यात आलेले आहेत. मात्र याच मार्गावर लिंबागणेश येथील बसस्थानक आणि भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयासमोर सुरक्षिततेसाठी गतिरोधक बसविण्यास एचसीपीएल कंपनीला काय अडचण आहे, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर व हरिओम क्षीरसागर यांनी विचारला आहे. अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 548 डी मार्गावरील लिंबागणेश येथील भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 1000 पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असून शाळेचे मुख्य प्रवेशद्वार अगदी महामार्गाला लागूनच असल्याने शाळा भरताना आणि शाळा सुटल्यानंतर गर्दी असते. या ठिकाणी यापूर्वी सुद्धा वारंवार अपघाताच्या घटना घडलेल्या असून या अपघात प्रवण क्षेत्रात गतिरोधक बसविण्याची मागणी गेल्या 2 वर्षांपासून पालकांची असून डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली 2 ते 3 वेळा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले.
राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक असणं कमीत कमी ज्या ठिकाणी गाव असेल किंवा वळण असेल किंवा ज्या ठिकाणी शाळा असतील, ते लिंबागणेश या ठिकाणी भालचंद्र माध्यमिक विद्यालय आणि बस स्थानक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे यासाठी गेल्या 2 वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलन करत आहोत. मात्र एचपीसीएल कंपनीचे जे अधिकारी आहेत ते 2016चं परिपत्रक दाखवतात प्रशासनाला की न्यायालयाच्या आदेशानुसार की राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक बसवण्यात येत नाहीत. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर अहमद ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी या ठिकाणी येळंबघाट या ठिकाणी गतिरोधक बसवलेले आहेत आणि एमएसआरडीसी कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी ते गतिरोधक ठळक ओळख यावेत यासाठी रेडियम लावताना दिसतात. मग प्रश्न आमचा असा आहे की जर याच अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय राज्यमार्गावर या ठिकाणी गतिरोधक बसव असतील तर लिंबागणेश या ठिकाणी ज्या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र आहे किंवा शाळा आहे त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यासाठी नेमकी काय अडचण आहे?